रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दानवाड पुलाजवळ अज्ञात तरुणाची निर्घृण हत्या, सदलगा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, मृताची ओळख पटवण्यासाठी नागरिकांना आवाहन. दानवाड तालुका शिरोळ आणि एकसंबा दरम्यानच्या दूधगंगा नदीवरील पुलालगत सोमवारी सकाळी एका अज्ञात तरुणाची निर्घृण हत्या करून मृतदेह टाकल्याची घटना उघडकीस आली आहे. घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून सदलगा पोलिसांनी हा खून असल्याचे स्पष्ट केलं आहे.
सकाळी पुलावरून जाणाऱ्या नागरिकांना नदीपात्राच्या कडेलाच मृतदेह पडलेला दिसल्याने त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच सदलगा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवकुमार बिरादार, कुरुंदवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी तपास करून पंचनामा करण्यात आला असून हा खून नियोजित आणि जीवघेणा असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. मृतदेहाची ओळख अद्याप पटलेली नसून मृत व्यक्तीच्या हातात चांदीचा कडा, अंगावर कॉलर नसलेला क्रीम रंगाचा टी शर्ट, काळी स्पोर्ट्स जॅकेट तसेच मेहंदी रंगाची नाईट पॅन्ट होती. त्याची उंची अंदाजे पाच फूट नऊ इंच, रंग सावळा आणि डोक्यावरील केस थोडे लांब आहेत, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली. सदर ठिकाणी कर्नाटक राज्याच्या सीमेजवळ असल्याने या घटनेचा तपास सदलगा पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस अंतर्गत सुरू आहे. पोलिसांनी घटनास्थळी सापडलेल्या पुराव्याचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. दरम्यान शिरोळ तालुक्यात गेल्या दोन दिवसात जयसिंगपूर परिसरात आणि कृष्णा नदी पात्रात झालेल्या दोन खुनांच्या घटनेनंतर या तिसऱ्या घटनेने परिसरात भयाचे वातावरण निर्माण झालं आहे. ही हत्या महाराष्ट्रात झाली की कर्नाटक हद्दीत, याबाबत पोलीस तपास करत आहेत. मृतदेह महाराष्ट्रातील की कर्नाटकातील व्यक्तीचा आहे किंवा खून महाराष्ट्रात करून मृतदेह कर्नाटकात टाकण्यात आला का, हा तपासाचा महत्त्वाचा भाग आहे. या निर्घृण हत्येमुळे सीमाभागात खळबळ उडाली असून सदलगा पोलीस ठाण्याचे निरीक्षक बिरादार यांनी चार पथके तयार करून महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात रवानगी केली असून सखोल तपास सुरू आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.